Shri Swami Samarth. गंभीर रोग आणि अपघात टाळण्यासाठी अकरा निश्चित युक्त्या. एक, जेव्हा सूर्य मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा कडुलिंबाच्या नवीन कुंभांना गूळ आणि मसूर घालून द्यावे. दोन, तांब्याचे भांडे पाण्याने भरा आणि ते तुमच्या पलंगाच्या जवळ ठेवा आणि सकाळी उठल्यावर तुम्ही पहिली गोष्ट कराल ती बाहेर जमिनीवर ओता. तीन, महिन्यातून एकदा विशेष दिवशी स्वतःवर मोहरी आणि मिरची शिंपडा आणि त्यांना जाळून टाका. चार, तुम्ही आजारी असाल तर रात्री झोपताना तांब्याचे नाणे ठेवा, सकाळी स्मशानभूमीत फेकून द्या. सकाळी मार्बल केल्याशिवाय कोणत्याही प्रकारे अन्न किंवा पाणी घेऊ नका. सहा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी पाच तुळशीचे पाने मिसळलेले कोमट पाणी प्या. सात, शुक्ल पक्षाच्या पहिल्या मंगळवारी चारशे ग्रॅम दुधाने तांदूळ धुवून वाहत्या नदीत प्रवाहित करा. असे सात मंगळवार करावे. आठ, गोमती चक्र द्या, ते सा चांदीच्या तारेवर बांधा आणि पलंगाच्या डोक्यावर बांधा, रोग लवकर निघून जाईल. नऊ, एक पानचट नारळ घ्या, तो एकवीस वेळा स्वतःवर मारा आणि देवतेला अर्पण करा. अक दहा, दोन रंगाची काळी आणि पांढरी चादर स्वतःवर गुंडाळा आणि एखाद्याला दान करा. अकरा, दररोज हनुमान चालिसा, महिन्यातून एकदा सुंदरकांड सुंदरकांड पाठ करावा. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.